नमो नमः. ॐ श्री निर्मला नमो नमः. ॐ श्री निर्मला नमो नमः.
मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी अवकाश, सुटी असते कार्यालयाला, कामकाज बंद असते. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. कोणाची इच्छा असेल तर मला प्रत्यक्ष आपण भेटू शकतात, पण भेटी अगोदर आपला मोबाईल आवश्यक आहे. मोबाईल नंबर करून या. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स किंवा विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूममध्ये जाऊन आपण त्यांना विचारा, आम्हाला बाबांना भेटायचं आहे. ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करून माझ्याकडे घेऊन येतील. आजचा विषय, आज शनिवार आहे. आपणाला श्रावण सोमवारची तयारी करता यावी म्हणून आज मी हा व्हिडिओ टाकत आहे. हा व्हिडिओ टाकत असताना काही आपणाला तयारी करावी लागते. तयारी छोटीशी आहे, पण ती चांगल्या तऱ्हेने पद्धतीने व्हावी म्हणून मी आजचा विषय व्हिडिओ टाकत आहे. कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. चौथा श्रावण सोमवार आता येत आहे. 26/8/2024ला आहे. कृष्ण पक्ष त्या दिवशी अष्टमी आहे आणि कृष्ण पक्षमी अष्टमी आहे आणि गोकुळाष्टमीचा तो दिवस आहे. स्वामी याचा महेश आहे, म्हणजे शंकर आहे, म्हणजे शंकराची मूर्ती आहे, लक्षात घ्या. शंकराच्या मूर्तीचं पूजन केल्यास अधिक लाभदायक. ज्या मंदिरात शंकराची मूर्ती आहे तिथे पूजन करावं, अन्यथा घरी पूजन केलं तरीही चालते. आपल्याला मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं असेल तर महादेवाच्या मंदिरात दिवसा तुम्ही दर्शन घेऊ शकतात, पण आपल्याला जे पूजन करायचं आहे विशिष्ट काळात याच्यासाठी उद्देशासाठी, त्याच्यासाठी आपल्याला वेळ पाळावी लागणार आहे आणि ते घरीच करणं इष्ट आहे. या दिवशी व्याघात योग आहे, अशुभ आहे हा. आपण केलेल्या कार्याचा घात करणे असं याचं म्हणणं फल आहे. ते रात्री 22:17 पावेतो आहे, म्हणजे 22:17 पावेतो आपण जर कुठलंही कार्य केलं या ठिकाणी तर ते सफल होत नाही असं मानलं जाते. पण नंतर मात्र पूजन श्रेष्ठ आहे.
आता या दिवशी कृतिका नक्षत्र पण आहे, हे पण कार्यनाशक आहे. कृतिका नक्षत्रात कुठलंही कार्य केलं तर नाश पावते, यश पावत नाही. हे दिवसा 15:55 पावेतो आहे, म्हणजे 3 वाजून 55 पावेतो आहे. हाही काळ आपल्याला टाळायचा आहे. त्यानंतर रोहिणी नक्षत्र आहे, हे अहोरात्र आहे, त्यामुळे आपल्याला रोहिणी नक्षत्रात कार्य करायचं आहे. म्हणजे आपल्याला रात्री 22:17 नंतरच कार्य केल्यास सिद्धता पूर्ण मिळेल, कारण हे सिद्धदायक आहे. सिद्धिदायक असताना ध्रुव संज्ञेचं आहे आणि स्थिर पण आहे. असे आपल्यास कार्य सिद्धता देणारे हे अहोरात्रीचं रोहिणी नक्षत्र आपल्याला लाभणार आहे. या दिवशी रवी केंद्र चंद्रयोगाचा दैवी योग पण आहे, सुंदर योग आहे. चंद्रलाभाचा नेपच्यून योग पण आहे, अचानक अनपेक्षितरित्या लाभ मिळणे. मृग नक्षत्रात मंगळाचा प्रवेश आहे, यामुळे ज्यांच्या पत्रिकेत मंगळ दोष आहे तो मंगळ दोष या पूजनाने नाहीसा होईल. शनी मंगळ नवपंचम योग आहे, काहींच्या ह्याच्यात शनी असतो, शनी हा घातक आहे, साडेसातीच घातक आहे. वर्तमान स्थितीमध्ये मकर, कुंभ आणि मीन राशीला साडेसाती आहे. तर हा दोष नाहीसा होण्यासाठी शनी मंगळ नवपंचम योग फार सुंदर आहे. हा मंगळ दोष नाहीसा करेल. शुक्र गुरु नवपंचम योग पण आहे, हा आहे सुंदर योग आहे. विवाह दोष निवारण करेल आणि संतती दोष निवारण करेल. असे याच्यामध्ये आपल्याला बहुसंख्य दोषाचं निवारण करणारा हा चौथा श्रावण सोमवार आहे. 26/8/2024चा पूजन आपल्याला करायचं आहे मध्यरात्री 22:17 नंतर, हे लक्षात घ्या. तर या ठिकाणी आपल्याला मंगळदोष पत्रिका असेल त्यांचा दोष जाईल, मंगळदोष नाहीसा करणारा हा योग आहे, विवाह दोषाचं निवारण होईल आणि संतती दोषाचं निवारण होईल. आणि याच्यात पुन्हा संतती विलंब, गर्भपात, मासिक पाळीच्या तक्रारी, गर्भाशयाचे अनारोग्य आणि कामेच्छाची उदासीनता ज्यांच्यात आहे स्त्री पुरुष, या सर्व स्त्री पुरुषांना हा योग उत्तम आहे. मात्र पूजन आपल्याला रात्री 22:17 नंतरच करायचं आहे, हे लक्षात घ्या. तसेच विवाहास विलंब, स्थळे येत नाही, आले तर पसंती होत नाही, नको ती मागे लागतात, आवडणारी होकार नकार देत नाही, पत्रिका जुळत नाही, अशा सर्वांनी साठी ही उपासना आहे. उपासना आता साधी सरळ आहे, पण लक्षात घ्या.
पुष्कळसे झोल मला पुनश्च विचारतात, पण अशा लोकांनी पुनश्च हा व्हिडिओ पाहायचा, कारण मी काही वेळेला कार्यालयात असतो नसतो, इतर कामकाजात व्यस्त असतो. त्यामुळे ज्यांना ह्या पूजन करायचं आहे त्यांनी अगोदर माहितीच घेऊन घ्यावी, व्हिडिओ पुनश्च लावावा आणि त्याच्यातून माहिती घ्यावी. आता अगदी साधं सरळ पूजन आहे, ते सहज आपल्याला घरी करता येणार आहे. संतती इच्छुकांनी 5 दिवे तांदळ पिठाचे करायचे आहे. तांदूळाचं पीठ बारीक ते करायचे आहे. बाजारातलं पीठ कृपया वापरू नये, त्याच्यामध्ये मैदा पण असतो, ते आपल्याला चालणार नाही. कारण तांदळाचं पीठ हे जे आहे शुक्र आहे आणि मैदा हा रवीच प्रधान असतो, म्हणजे रवी शुक्राचा शत्रुयोग होतो, म्हणून ते कार्यसिद्ध होणार नाही. घरी आपल्या मिक्सरमध्ये करून घ्या. संतती इच्छुकांनी 5 दिवे तांदळ पिठाचे करायचे, थोडे मोठ्या आकाराचे केल्यास उत्तम. विवाह इच्छुक आहे त्यांनी 7 दिवे करायचे आहे. आणि कामेच्छा उदासीनता आहे, गर्भ आजार आहे, मासिक पाळीच्या तक्रारी आहे, अशांनी 6 दिवे तांदळी पिठाचे करायचे आहे. आरोग्य समस्येसाठी 6 दिवे, संतती इच्छुकासाठी 5 दिवे आणि विवाह करण्यासाठी 7 दिवे लक्षात ठेवा. याच्यात खोबरेल तेलाचा वापर आपल्याला करायचा आहे. प्रत्येक दिव्याखाली पिंपळ पान ठेवायचं आहे, देठ समोर ठेवायचं आहे आणि टोक त्याचं आपल्याकडे ठेवायचं आहे. असे 5 म्हणा, 7 म्हणा, 6 म्हणा, ज्यांच्या याच्याप्रमाणे संतती इच्छुकांनी 5, विवाह इच्छुकांनी 7, कामेच्छा, आरोग्य, गर्भ आजार वगैरेंनी 6 दिवे असे एका रांगेत ठेवायचे आहे. प्रत्येक दिव्याखाली पिंपळपान मी सांगितलं म्हणजे देठ समोर आणि टोक आपले आणि त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे. आता मंत्रजाप अगदी साधा सरळ आहे, पुनश्च मला विचारण्याचं कारण नाही. ओम शिवपार्वतेय कार्तिकेय श्री गणेशाय नमो नमाय इच्छा सफलेय. पुनश्च आपण व्हिडिओ पाहून घ्यायचा आणि मंत्रजाप लिहून घ्यायचा. ओम शिवपार्वतेय कार्तिकेय श्री गणेशाय नमो नमाय इच्छा सफलेय. दुसरे दिवशी सकाळी 10च्या आत असंच पूजन करायचं आहे, असाच मंत्रजाप करायचा आहे आणि पाण्यात विसर्जन करायचं आहे. आता मंत्रजाप किती वेळा करायचा आहे तर जितके दिवे आपण लावत असाल त्यात नाही. संतती इच्छुकांनी 5 वेळा, विवाह इच्छुकांनी 7 वेळा आणि कामेच्छा उदासीनता, गर्भ आजार, मासिक पाळीच्या तक्रारी ज्या असतील त्यांनी 6 वेळा मंत्रजाप करायचा आहे. जेवढे दिवडे तेवढ्याच मंत्रजाप, जेवढे दिवे तेवढाच मंत्रजाप. मंत्रजाप पुन्हा ओम शिव पार्वतेय कार्तिकेय श्री गणेशाय नमो नमाय इच्छा सफलेय.
श्रद्धा ठेवा, श्रद्धेने सर्व कार्य सिद्ध होते. ज्यावेळेला आपण मंदिरात जातात त्यावेळेला आपल्याला श्रद्धा पूर्ण असेल तरच आपण मंदिरात जावायचं असते. श्रद्धा नसेल तर श्रद्धेला फळ मिळते, श्रद्धा नसेल तर फळ मिळत नाही, यश मिळत नाही. आपल्याला निष्ठेने हे करायचं आहे आणि आपण आपल्यासाठीच हे व्रत करत असतो, म्हणून श्रद्धा ठेवून करायचं आहे. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम समापन करूया. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य. मोबाईल नंबर 98 500 15558. कोणाला माझे विचार आवडत असतील तर त्यांनी इतरांना शेअर करावे, त्यांना पण याचा लाभ मिळू द्यावा आणि आपण पण पुण्याचा लाभ घ्यावा आणि मला समाधानाचा. ज्यांना यंत्रसिद्धी हवी असेल त्यांनी 5 बाय 12 किंवा 11 इंचाचं लांब पाकिट पाठवा. त्याच्यावर 20 रुपयाचं तिकीट लावा आणि आपला पत्ता त्यात लिहा आणि ते पाकिट माझ्याकडे स्पीड पोस्टाने पाठवा, म्हणजे मी आपणाला त्याच आपल्या पाकिटामध्ये यंत्रसिद्धी टाकून आपल्याकडे पाठवीन. हे सर्व विनामूल्य अभिमंत्रित केलेलं आहे. आपल्याला कुठलंही सिद्धता करायची गरज नाही. मात्र एक अट आहे, ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच हे यंत्र बोलावं. व्यापारी गणाने जिथं सर्वांना सर्व लाभाचं हे यंत्रसिद्धी आहे. हे सर्वांना दिसेल अशीच लावायची. देवघरामध्ये किंवा कान्याकोपऱ्यात लावू नका. आपल्या पहिल्या हॉलमध्ये लावा, व्यवसायाच्या ठिकाणी लावा, सर्वांना दिसेल अशी लावा, म्हणजे टोक नजर बाधा लवकर दूर होते. काच फ्रेम केली म्हणजे यंत्राला टोक लागत नाही आणि ती जलद प्रभावित होते. लॅमिनेशन किंवा अशीच टाक करू नका. या यंत्रावरील मंत्रजाप आपल्याला जसा लहान मोठ्या यंत्रावरील जसा असेल किंवा दर्शन घेऊनही आपण त्याचा लाभ घेऊ शकतात. याला पुष्पमाळा घाला, गाईचा तुपाचा दिवा लावा, नाही लावला तरी चालेल, परंतु स्वच्छ ठेवा एवढंच आहे. मोबाईल नंबर माझा 98 500 15555 आहे. यंत्रसिद्धी ज्यांना हवी असेल त्यांना मी पाठवण्यास तयार आहे. हे विनामूल्य आहे. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही हे सर्व विनामूल्य कार्य करत आहोत. <clears throat> पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. अभिवादन करत असताना या 1 तारखेला तिला 12 महिने पूर्ण होतील आणि वर्षश्राद्ध आम्ही करणार आहोत. 16 महिन्याचा श्राद्धविधी झाल्यावर ती पूर्णत्वात जाईल. त्याविषयीचा वेगळा व्हिडिओ सर्वांना माहितीसाठी मी देणारच आहे. मोबाईल नंबर पुनश्च लक्षात घ्या, 98 500 15558.
मला <clears throat> पूजनाबाबतीत इतकं साधं सरळ आहे, पुन्हा विचारण्याची गरज नाही. पुनश्च व्हिडिओ लावायचा आणि पाहून घ्यायचा, कारण मी कार्यात असतो, कामात असतो किंवा इतरत्र व्यस्तता असते, त्यामुळे आपला फोन उचलला जात नाही, हे लक्षात घ्या. माझी अडचण पण लक्षात घ्या. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया, अभिवादन करूया.